नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोन्याचे मंगळसूत्र डिझाईन्स, लेटेस्ट पॅटर्नचे आणि सध्या ट्रेंडमध्ये असलेले असे अतिशय मजबूत अशा पॅटर्न्स रोजच्या वापरासाठी इथे मी ॲड केलेले आहे. रोजच्या वापरासाठी असे मिनी मंगळसूत्र तुम्ही बनवून घेऊ शकता. काळ्या मणींची जोड असलेली असे मंगळसूत्र आजकाल खूपच ट्रेंडमध्ये आहे. त्याचप्रमाणे तुम्ही वाट्यांमध्येही इथे भरपूर सारे नवीन पॅटर्न्स आणि डिझाईन्स पाहू शकता. जर तुम्हाला वाट्या नको असतील तर तुम्ही पेंडंटमध्येही भरपूर सारे पॅटर्न्स आजकाल ट्राय करू शकता. इथे दाखवल्याप्रमाणे या टाईपचे न्यू स्टाईलचे मंगळसूत्र ही डेली वेअर करण्यासाठी तुम्ही बनवून घेऊ शकता. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. अशाच प्रकारचे लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो, तरी लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची लेटेस्ट नोटिफिकेशन मिळेल. अशाच प्रकारच्या नवीन डिझाईन्स आणि नवीन ज्वेलरी कलेक्शन घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.